नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म आज आपण हे पुस्तक वाचन करणार आहे. त्या पुस्तकाचं 11वं भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला आपण आता बघूया 11 भागामध्ये काय लिहिलं आहे. 11 भागावर महामंत्र्यांकडून राजपुत्रांचे समजूत. त्या तरुणाने स्त्रियांना अयशस्वी झाला व राजपुत्र काही त्यांच्याकडे आकर्षणी झाला नाही हे उदयनाच्या लक्षात आले. राजनीतीत कुशल असलेल्या उदयनाने स्वतःच शेवटी राजपुत्राशी बोलण्याचे ठरवले. राजपुत्रास एकांतात भेटून उदयने त्याला म्हणाले, तुझा एक अनुरूप मित्र म्हणून ज्या अर्थी राजाने माझी नेमणूक केली आहे त्या अर्थी अंतःकरणपूर्वक मित्रभावाने तुझ्याशी बोलण्याची माझी इच्छा आहे. असे म्हणून उदयनाने सुरुवात केली. जे अहितकारक आहे त्याच्यापासून परावृत्त करणे हे हितकारक आहे. ते करण्यास प्रवृत्त करणे व संकटकाळी सोडून न जाणे ही मित्राची तीन लक्षणे आहेत. मित्रतत्त्वाचे अभिवचन दिल्यानंतरही पुरुषार्थापासून तुला दूर जात असताना पाहून मी त्याच्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे मी मित्रत्वाला पारखा झालो असे होईल. कपटानेसुद्धा स्त्रियांना वश करणे हे योग्य आहे. त्यामुळे मनुष्याची लज्जाही जाते व त्याचे रंजनही होते. आदरपूर्वक वागणूक व तिच्या इच्छेची परिपूर्ती यांनीच स्त्री हृदय बांधले जाते. सद्गुणांच खऱ्या अर्थाने प्रेमाचे कारण असतात, कारण स्त्रियांना आदरभाव आवडतो. मग हे विशाल नयनाच्या राजपुत्रा, जरी तुझ्या मनात नसेल तरी तुझ्या सौंदर्याला जासेच्या शालीनतेने तू त्या स्त्रियांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न नाही का करणार? विनय हा स्त्रियांना सुगंधी उटण्याप्रमाणे सुखकर वाटतो. विनय हा एक बहुमोल अलंकार आहे. विनयावाचून सौंदर्य हे पुष्पविहीन उद्यानासारखे आहे. पण केवळ विनयाचा काय उपयोग? त्याच्याबरोबर हृदयातील भावनेचीही जोड असली पाहिजे. मोठ्या कष्टाने प्राप्त होणारे कामभोग तुझ्या पोटीत आहे. मग खात्रीने तू त्याचा तिरस्कार का करावा? काम हाच सर्वप्रथम पुरुषार्थ मानून प्राचीन काळी इंद्राने गौतम ऋषीची पत्नी अहिल्या हिचे प्रियाराधन केले. अशाच प्रकारे अगस्ती ऋषीसुद्धा सोमाची पत्नी रोहिणी हिच्याशी रममाण झाला. आणि श्रुती सांगतात लोपामुद्रेचीही तिची गत झाली. महान तपस्वी बृहस्पतीने त्वष्टाची पत्नी व मरुताची कन्या ममता हिला भोगून भारद्वाजाला जन्म दिला. श्रेष्ठ दाता अशा चंद्राने बृहस्पतीच्या पत्नीला ती अर्थ प्रदान करीत असताना ग्रहण करून तिच्या ठायी दिव्य बुद्धाला जन्म दिला. अशाच प्रकारे प्राचीन काळी विश्वयास्व झालेल्या पराशर ऋषींनीसुद्धा यमुना नदीच्या काठी वरुणाच्या मुलाची मुलगी कुमारी काली हिच्याशी सहवास केला. कामातुर वशिष्ठ ऋषीने अक्षमाला नावाच्या एका खालच्या जातीतील हीन स्त्रीस रत होऊन कपिलात नावाच्या पुत्रास जन्म दिला. आणि वार्धक्याने गलितगात्र झालेला असतानाही राजर्षी वयाची चित्ररथनाथ विदारकी अप्सरेबरोबर रममाण झाला. आणि पत्नीशी संभोग केल्याने आपला मृत्यू ओढवलेले हे जाणत असूनसुद्धा कौरवनरेश पांडू माद्रीच्या सौंदर्यगुणावर मुग्ध होऊन विषयसुखाच्या अधीन झाला. यासारखे अनेक महान पुरुषांनी सुखासाठी निंदनीय कौमारभोगाचा अवलंब केला. तर मग जे भोग प्रशंसनीय आहे अशांचा अवलंब करणे किती सुखद होईल.
आणि असे असताना तुझ्यासारखे शक्ती व सौंदर्य संपन्न युवकांनी ज्या सुखाच्या अधीन सर्व जग आहे आणि ज्या सुखावर स्वभावतच तुझा हक्क आहे, त्या सुखाची उपेक्षा करावी ही आश्चर्य आहे. हा आपला 11वा भाग पाठ वाचून झाला आहे. भेटूया 12 भागात पुढच्या. माझं वाचन आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.